7 मार्च 2024 पासून या राशींच्या घरात येऊ शकेल सुख आणि समृद्धी. या 7 मार्चपासून काही ग्रह काही राशींसाठी अत्यंत अनुकूल झाल्याने काही राशींना या 7 मार्चपासून अत्यंत चांगले दिवस अनुभवास येऊ शकतात. मेष राशीच्या लोकांना मार्च या महिन्यापासून तुमच्यासाठी ग्रहमान धार्मिकता घेऊन येईल. तुमच्या मनामध्ये धर्म कर्मांचे नवनवीन विचार येतील आणि तुम्ही त्यांना पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. लांबच्या धार्मिक यात्रा सुद्धा तुम्ही करू शकाल. धार्मिक तीर्थाटनाने तुमच्या मनाला शांतीचा अनुभव येईल. कुटुंबासमवेत कुठल्या उत्तम स्थानाची यात्रा किंवा सहल करणे तुम्हाला प्रसन्नता प्रदान करेल. करिअरमध्ये तुम्हाला उत्तम यश मिळू शकते. विद्यार्थ्यांसाठी 7 मार्चपासूनचे दिवस उत्तम असतील. शिक्षणासाठी परदेशी जाण्याची इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांना परदेशी जाण्याचे योग येतील. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी संपूर्ण मार्च महिना यशस्वी होईल. त्याचप्रमाणे तुम्हाला उत्तम यश प्राप्तीचे योग येतील. जर तुम्ही कुठल्या प्रेमसंबंधात असाल तर हा संपूर्ण महिना तुम्हाला उत्तम राहील. मंगळ आणि शुक्राच्या सहकार्याने तुम्हाला रोमांचक रोमांस अनुभवता येऊ शकेल. या काळात तुम्ही मनमोकळेपणाने खर्च करू शकाल. त्याचप्रमाणे 7 मार्चपासूनचा काळ मकर राशीमध्ये जन्म घेतलेल्या जातकांसाठी उत्तम असेल.
शारीरिक स्वास्थ्य या काळात तुम्हाला उत्तम लाभेल. यापूर्वी ज्या समस्या तुमच्यामध्ये होत्या त्या समस्यांपासून, मग त्या आरोग्य समस्या असतील किंवा आर्थिक समस्या असतील, त्यापासून तुम्हाला मुक्ती मिळेल. व्यापारामध्ये काही धाडस केल्यास त्यापासून तुम्हाला उत्तम फायदा होऊ शकेल. नवीन जोखीम घेऊन तुम्ही त्यामध्ये प्रगती करू शकाल. तुमच्यासाठी सुद्धा हा संपूर्ण मार्च महिना रोमॅन्टिक असेल. कौटुंबिक जीवनासाठी वेळ द्याल. मित्रांसोबत तुमचा वेळ उत्तम जाईल. या संपूर्ण महिन्यात जीवनात मस्त आनंद घेऊ शकाल. स्वतःचा व्यापार करणाऱ्या लोकांसाठी हा काळ यशदायी सिद्ध होईल. त्याचप्रमाणे पंचम भावावर ग्रहांचा प्रभाव असल्याने तुम्ही स्वतःमध्ये रममाण व्हाल, एकाग्रता वाढेल. एकंदरीत सर्व ग्रह तुम्हाला अनुकूल असतील. त्याचप्रमाणे कुंभ राशीमध्ये जन्मलेल्या लोकांसाठी संपूर्ण मार्च महिना उत्तम असेल. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुमच्या राशीचा स्वामी शनी तुमच्याच राशीमध्ये पूर्ण महिना राहील आणि यामुळे तुम्हाला कितीही अडचणी आल्या तरी तुम्ही त्यातून सही सलामतपणे बाहेर पडू शकाल. या काळात तुम्ही आपल्या सर्व कामांना वेळ द्याल आणि त्यामध्ये यशस्वी व्हाल. या महिन्यात तुम्हाला धार्मिक स्थळांची यात्रा करण्याचे योग येतील आणि तुमचा कल धार्मिक कार्याकडे जास्त राहील. मात्र आरोग्यविषयक छोट्या समस्या तुम्हाला त्रस्त करू शकतील, त्यामुळे सावध राहा. या काळात कुटुंबातील लोकांचे तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. कमाई उत्तम असली तरी खर्चाचे प्रमाणसुद्धा जास्त राहणार आहे. या काळात तुमच्या करिअरला चांगला वेग येऊ शकतो. आपल्या स्वभावाला उत्तम बनवण्याचा प्रयत्न केल्याने आणि रागावर नियंत्रण ठेवल्यास तुमची कामे सहज होतील. प्रेमसंबंधासाठी मंगळ आणि शुक्र अनुकूल असल्याने प्रेमात तुम्हाला यश मिळेल. आर्थिक स्थिती या संपूर्ण महिन्यामध्ये उत्तम राहू शकेल. त्याचप्रमाणे तुमच्या राशीचा स्वामी शनी तुम्हाला या काळात उत्तम स्वास्थ्य प्रदान करू शकेल. त्याचप्रमाणे 7 मार्चपासूनचा काळ कन्या राशीच्या लोकांसाठी बऱ्याच प्रमाणात अनुकूल सिद्ध होईल. तुम्हाला आपल्या व्यवहारात बदल करावा लागेल. शिवाय या काळात तुमचे नातेसंबंध अधिक दृढ होतील. जमीन, मालमत्ता यासारख्या मोठ्या मालमत्ता खरेदी करण्यासाठी तुम्हाला अनुकूल परिस्थिती आहे. स्वास्थ्य संबंधित समस्यामधून तुम्हाला सुटका मिळेल. परदेशी जाण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण होऊ शकेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ उत्तम राहील. सूर्य बुध पंचम भावामध्ये स्थित होऊन तुमच्या राशीसाठी बुधादित्य योग बनवतील आणि त्यामुळे तुम्हाला सर्व कार्यामध्ये चांगले यश मिळेल. गुंतवणुकीसाठी हा काळ तुम्हाला अनुकूल असेल आणि त्यामधून तुम्हाला भविष्यामध्ये उत्तम फायदे मिळू शकतील.